राज्यात सुरू असलेला ऊस गाळप हंगाम चौदा मे रोजी अधिकृतरित्या संपला. भंडारा जिल्ह्यातील मानस ॲग्रो हा कारखाना बंद झाल्यानंतर गाळप हंगामाची सांगता झाली. या हंगामात राज्यातील दोनशे सात साखर कारखान्यांनी ऊस गाळप केला. त्यातून राज्यात एक हजार एकशे एक लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय.
राज्यभर लांबलेला ऊस गाळप हंगाम अखेर चौदा मे रोजी संपलाय. विदर्भातील भंडारा जिल्ह्यातील मानस ॲग्रो हा साखर कारखाना शेवटी बंद झाला असून राज्यातील संपूर्ण दोनशे सात साखर कारखान्यांनी आपलं गाळप थांबवलंय. याबाबतचा अहवाल साखर आयुक्तालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलाय. या अहवालानुसार यंदा महाराष्ट्रात एकशे चार खाजगी आणि एकशे तीन सहकारी साखर कारखान्यांनी गाळप केलंय. त्यामध्ये बहुतांश साखर कारखान्यांनी एप्रिल अखेर गाळप थांबवलं होतं. ज्या भागात ऊस बाकी होता अशा भागातील साखर कारखाने सुरू होते. पण राज्यातील बहुतांश ऊसाचं गाळप पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखान्यांकडून झालंय. राज्यात मागील वर्षीच्या तुलनेत ऊसाचं गाळप आणि साखरेचं उत्पादनही अधिक झालं असून यावर्षी एकूण ऊसाचं गाळप एक हजार त्र्याहत्तर लाख मेट्रिक टन झालं असून त्यातून एक हजार एकशे एक लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. राज्यातील सरासरी साखर उतारा दहा पूर्णांक सत्तावीस टक्के इतका आहे. Kolhapur आतील हुपरी इथल्या जवाहर साखर कारखान्यानं साखर उत्पादनामध्ये राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला असून या कारखान्यानं एकोणीस लाख पासष्ट हजार सहाशे क्विंटल साखरेचं उत्पादन केलंय. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बारामती ॲग्रो लिमिटेड या खाजगी साखर कारखान्यानं राज्यात आघाडी घेत तब्बल एकवीस लाख चोपन्न हजार सातशे चौऱ्याण्णव मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. त्यातून राज्यात सर्वात जास्त म्हणजे एकोणीस लाख शहाऐंशी हजार सातशे पंचवीस क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. Kolhapur विभागामध्ये दोनशे ऐंशी पूर्णांक चौसष्ट लाख क्विंटल साखर, पुणे विभागात दोनशे एक्कावन्न पूर्णांक एकतीस लाख क्विंटल साखर, सोलापूर विभागात दोनशे सहा पूर्णांक एकोणसाठ लाख क्विंटल साखर तर अहमदनगर विभागात एकशे एक्केचाळीस पूर्णांक बारा लाख क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय.